राज्यभरात कोसळत असलेल्या संततधार पावसामुळे राज्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून तसेच जायकवाडी जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रात व धरणाच्या वरील बाजूस कोसळत असलेल्या संततधार पावसाने जलाशयाची टक्केवारी 80.72% इतकी झाली असून पाण्याची आवक पाहता जायकवाडी पाटबंधारे विभागाने जलाशयातून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्याची तयारी सुरू केली आहे. त्या आशयाचे पत्र कर्मचारी अभियंता प्रशांत संत यांनी जिल्हाधिकारी यांना दिले असून प्रचलित आराखड्यानुसार भविष्यातील पाण्याची आवक व परिस्थिती पाहता जलाशयातून गोदापात्रात पाणी सोडणे आवश्यक झाले असून त्या दिशेने पाटबंधारे विभाग तयारीला लागल्याचे संत यांनी आपल्या पत्रात सांगितले आहे. त्यानुसार त्यांनी गोदावरी नदी पात्रा शेजारी व पात्र परिसरात राहणाऱ्या नागरिकांना व ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या पत्रात नमूद केल्या आहेत. आज सायंकाळी 6 वाजता जायकवाडी जलाशयातून पाणी पातळी 80.72% पाण्याची टक्केवारी होती, तर आवक 14,803 क्युसेक्स इतकी होती. हे सर्व पाहता कुठल्या क्षणी पात्रात पाणी सोडण्यात येईल असा इशाराच पाटबंधारे विभागाने दिलेला आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.